आणि भावी कालखंडामध्ये यांना महागाईशी घेणं देणं नाही, यांना काही लोकांशी घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून तुमचं मन वळवण्यासाठी काय करता येते आज? तुम्ही महागाईवर प्रश्न विचारू नका, तुम्ही बेरोजगार बेरोजगारीवर विचारू नका, तुम्ही कापसावर विचारू नका, तुम्ही सोयाबीनवर विचारू नका, तुम्ही कांद्यावर विचारू नका, तुम्ही तुरीवर विचारू नका, तुम्ही संत्र्यावर विचारू नका. तुम्ही प्रश्न विचारू नये. तुम्ही हैराण झालेले आहे, जर्जर झालेले आहे, तुमच्यावर पैसे नाही, कर्जबाजारी झालेले आहे, तरी तुम्ही प्रश्न विचारून तुमचं मन वळवण्यासाठी भगवान श्रीरामाचा आधार हे सरकार घेत आहे. भगवान श्रीराम का तुमच्या एकट्याचे आहेत का? अरे सर्वात आधी तुम्ही बोललं पाहिजे श्रीरामावर, कारण मी कारसेवक होतो. मी अयोध्येला गेलो, पुरण सेठ होते, कमल सेठ होते, आम्ही कितीतरी पुऱ्या भागातले कार्यकर्ते, आम्ही अयोध्येला गेलो. पंधरा दिवस जेलमध्ये ठेवलं, दुसऱ्यांदा पंधरा दिवस ठेवलं, बराबर झोडपलं, मारलं, रक्तबंबाळ केलं. तुम्ही विचारा पुरण सेठला आणि कमल सेठला, बारा बारा टाके पडले होते कमल सेठ, हाडा हाडा मोडले होते सगळ्यांनी. पहिला तर अधिकार आहे भगवान श्रीरामचा श्रद्धा तुमची आहे तशी आमची नाही का? आमचा भगवान श्रीराम नाही का? पण आम्ही श्रीरामाच्या नावाचा बाजार केला नाही, राजकारण नाही केलं. तुम्ही बाजार करता, राजकारण करतात, निवडणुकीसाठी तुम्ही वापर करतात. तर घ्या ना सर्वांना बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर आहे. तुमचे जसे श्रद्धा आहे त्याच्यापेक्षा अधिक श्रद्धा कदाचित माझी असू शकते. बाकीच्यांचे तो कोणाही पक्षाचा आहे, काँग्रेसवाला असेल, कोणाचाही असला तरी त्याच्या मनात राम आहेच ना. पण राजकारण करतात म्हणून तुमच्याबरोबर लोक यायला तयार नाही असले. आणि हे का करतात राजकारण? महागाईवर बोलू नका, कापसावर बोलू नका, कर्जावर बोलू नका. मी सांगतो तुम्हाला, आमच्या सरकारना शंभर टक्के तुमच्या शेतीचं कर्ज माफ केल्याशिवाय राहणार नाही, शंभर टक्के. नाथाभाऊन दिलेला शब्द पाळला नाही असं कधीच झालं नाही. अरे मी सरकारला सांगतो, कापसाला बारा हजार रुपये भाव होता तर सहा हजार रुपये अनुदान द्या. सहा हजार रुपये भाव बाजारातला सहा हजार रुपये तुम्ही आम्हाला द्या, बारा हजार रुपये द्या. काय बिघडतं? सात लाख कोटीचं कर्ज काढलं, आठ लाख कोटीचं होईल शेतकऱ्यांसाठी. अडवाणी अडाणीसाठी करता, अदानीसाठी करता, ते रिलायन्सवाल्यासाठी करता, याच्यासाठी करता, अंबानीसाठी पैसे काढतात, शेतकऱ्यासाठी काय नाही कर्ज काढत तुम्ही? द्या ना माझ्या शेतकऱ्याला. पण शेतकऱ्याला नाही तर सारे असुरक्षित आहे, अल्पसंख्याक सुरक्षित, मागासवर्गीय सुरक्षित. अहो यांची नियत चांगली नाही, हे उद्या संघटना आपलं हे बदलून टाकतील. मी तुम्हाला सांगतो, घटना बदलून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली घटना हे बदलवल्याशिवाय राहणार नाही. यांची नियत चांगली नाही. अलीकडचा जो राज्यकर्ता आहे त्याची नियत चांगली नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो आहे की आगामी कालखंडात करा. पेरे पाटील या ठिकाणी आले.